राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Pune की पसंत मोरे की वसंत अशा आशयाची पुण्यामध्ये चर्चा चालू झालेली किंवा सोशल मीडियावरती मागच्या आठवड्यामध्ये वगैरे आपण बघितलं तर खूप सारा शब्द असे फिरले होते. पण वसंत मोरे यांनी मनसे हा पक्ष सोडून पायावरती दगड मारून घेतलाय का? आणि गावाकडे आपली जशी म्हण आहे की आगीतनं उठून फपुट्यात पडल्यासारखं म वसंत मोरे यांची परिस्थिती झालेली आहे का? मी असं तुम्हाला का बोलतोय ह्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटतील. आणि वसंत मोरेंकडून कोणत्या कोणत्या चुका झालेत आणि वसंत मोरेंचं आता भविष्य काय आहे ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ छोटासाच असेल पण तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, पुण्यामध्ये एक वसंत मोरे नावाचं वादळ आलेलं मागच्या एक दोन चार वर्षामध्ये किंवा त्याच्या अगोदर, आणि त्याच्या अगोदर वसंत मोरे पुण्यामध्ये म्हणा मनसेचं चांगलं कार्य करत होते. ते बघून पुण्यामध्ये राज ठाकरे साहेबांनी वसंत मोरे यांना पुणे अध्यक्ष म्हणून, पुणे म्हणजे विभागाध्यक्ष म्हणून त्यांना जबाबदारी दिली. त्याच्यानंतर वसंत मोरे हे सोशल मीडियावरती प्र ज्या प्रामुख्याने जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह असायचे. त्यांच्या कुठल्याही आंदोलनाची चर्चा ही महाराष्ट्रभर व्हायची. ते याच्यासाठीच की पुण्यामध्ये ते कुठलेही कार्य करायला गेले तर ते सोशल मीडिया लाईव्ह करायचे आणि त्याच्या माध्यमातून ते पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला ती गोष्ट दाखवून द्यायची की मी आज काय कार्य केलं किंवा कुठल्या लोकांवरती अन्याय होत असेल त्या सगळ्या गोष्टीवरती. त्याच्यानंतर त्यांचा कोविडमध्ये ॲम्ब्युलन्स मिळवण्यासाठी देखील खूप प्रयत्न केला. त्या सगळ्या गोष्टींचं लोकांना कळलं आणि व्हायरल झालं. त्याच्यानंतर त्यांचा हातोडा खूप चालला. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या गाडीवरती त्यांनी हातोडा फोडून ते प्रकरण खूप गाजवलं होतं आणि त्यामुळे पुण्यामध्ये मनसेचा हातोडा म्हणून त्या आंदोलनाला ओळखलं जातं किंवा मनसे वसंत मोरे यांना ओळखलं जातं. आता वसंत मोरे सारखेच आणखी एक हुरारीचे नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत, सध्या ते नेते झालेले आहेत, कराळे सर म्हणून आहेत, जे सोशल मीडियावरती खूप सारे शिकवणीचे ते क्लासेस घेतात का केस स्टडी म्हणून ते दाखवतात की ह्या ह्या गोष्टींचं हे करतात. तर त्यांना देखील राजकारणाची खूप इच्छा निर्माण झालेली, देशसेवा करायची इच्छा निर्माण झालेली, जनतेची सेवा करायची इच्छा निर्माण झालेली. आणि त्याच्यानंतर त्यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल ह्यांना मला व्हिडिओवरती खूप लाईक्स मिळतात किंवा माझ्या व्हिडिओला खूप व्ह्यूज येतात, ह्या गोष्टीवरनं मला उमेदवारी देण्यात यावी आणि मी नक्की निवडून येईल अशा प्रकारचे काही एक दोन दिवसापूर्वी आपण व्हिडिओ बघितले असतील. तर ह्या दोघांचं पण झालेलं कसं आहे बघा, कराळे सर आणि वसंत मोरेंचं. तात्यांचं कसं झालंय, सोशल मीडियावरती भरपूर ॲक्टिव्ह आहेत पण ग्राउंड लेवलला त्यांचं किती काम आहे हे पक्षाच्या कुठल्याही पक्षाला ते काही पट पटण्यासारखं गोष्ट नाही किंवा पटना झालंय ते. तर ह्याचं कारण असं आहे की आधी आपण हे सांगूया की बघूया की विभागाध्यक्ष असताना वसंत मोरे त्याच्या त्यांची पक्षावरनं कशी काय म्हणजे ते पद कसं काय गेलं आणि त्यांचं वजन कमी कसं काय झालं पुण्यामध्ये, हे पहिलं बघूया. की पक्षाच्या काही भूमिकांच्या विरोधात जाणं म्हणजे जसं भोंगा आंदोलन सुरू झालं, त्याच्यानंतर राजसाहेब ठाकरेंनी पूर्ण राज्यामध्ये चार पाच सभा वगैरे घेतल्या. त्याच्यानंतर वसंत मोरेंनी आपली भूमिका वेगळी घेतली की आम्ही भोंग्याच्या विरोधात जाणार नाही, माझ्या मतदारसंघातला मुस्लिम समाज हा माझ्यासोबत आहे, आम्ही त्यांच्या विरोधात जाऊ शकत नाही, अशा प्रकारची भूमिका घेतली.
पण आपण एखाद्या संघटनेमध्ये, एखाद्या संस्थेमध्ये काम करत असेल ना, तर आपल्याला त्या संस्थेचे रूल्स आणि त्या संघटनेचे नियम वगैरे आपल्याला फॉलो करावे लागतात. आपली तिथं स्वतःची भूमिका, पर्सनल भूमिका आपल्याला मांडता येत नाही. पण तिथं असं न करता वसंत मोरेंनी स्वतःची वेगळी भूमिका मांडली आणि त्याच्यानंतरच मनसे पक्षाकडून त्यांची फारकत होण्यासाठी सुरुवात झाली किंवा ते मनसे पक्षापासून थोडं लांब लांब राहायला त्यांनी चालू केलं. त्याच्यानंतर त्यांचं पद काढून ते पद त्यांच्याच जवळचे मित्र साईनाथ बाबर यांना दिलं आणि त्यावेळेला असं त्यांना वाटलं असेल की साईनाथ बाबर हे माझे खूप जवळचे मित्र आहेत, ते पद हे स्वीकारणार नाहीत. पण बाबर यांनी पक्षाची भूमिका सर्वोच्च म्हणून आपलं ते पद स्वीकारलं. त्याच्यानंतर वसंत मोरे जरा पक्षापासून लांब लांब जायला त्यांनी सुरुवात केली. तर त्याच्यानंतर आता काय झालंय की पक्ष सोडूनही दिला आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा इतर कुठल्या गोष्टीमध्ये असेल, आता ते आपली जागा कुठेतरी बघायला प्रयत्न करतायत. पण कसं असतं माहिती आहे ना, तुम्हाला एक अनुभव आला असेल की तुम्हाला खरंच ज्या वेळेला गरज असते आणि तो त्यावेळेला तुम्हाला एवढा त्रास नाही होत, पण तुमची जेव्हा गरज आहे ही लोकांना कळते ना की तुम्हाला आता खूप गरज आहे, त्यावेळेला तुम्हाला सगळ्यात जास्त त्रास होतो, लोक तुमच्यापासून लांब जायला चालू होतात. हाच उदाहरण हेच उदाहरण वसंत मोरे यांच्या बाबतीत घडलेले. ज्यावेळेला ते मनसे पक्षामध्ये होते, रुपालीताई पाटील ह्या पक्षातून निघून गेल्या, राष्ट्रवादीमध्ये गेल्या, त्याच वेळेला त्यांना राष्ट्रवादीकडून ऑफर आलेली, शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडून देखील ऑफर आलेली, अजित पवार गटाकडनं देखील ऑफर आलेली, पण त्यावेळेला ते गेले नाहीत. आणि ज्यावेळेला त्यांना जायची इच्छा झाली त्यावेळेला त्यांनी पक्ष सोडला आणि त्याच्यानंतर पक्ष सोडल्यामुळे त्यांची खरं खरं सांगतो ताकद कमी झाली आणि त्या ताकदीचा परिणाम झाला, त्यांना आता कुठल्याही पक्षामध्ये घेण्यामध्ये घेण्यासाठी तयार नाहीयेत. त्याची खूप सारी कारणं आहेत. आता बघा, कात्रज ज्यांचं म्हणजे वसंत मोरेंचं ज्या मतदारसंघामध्ये प्रभाव आहे, म्हणजे ते ठोक दावा ठोकतायत की मला पुणे मतदारसंघ मिळायला पाहिजे, पण त्यांचं सगळ्यात जास्त कार्य ते कात्रज वगैरे या भागात आहे आणि पुणे मतदारसंघामध्ये आत्ता त्यांचं जिथं कार्य आहे तो तिथला फारसा काय भाग येत नाही. त्यामुळं पुणे मतदारसंघामध्ये त्यांची उमेदवारी मागतायत हे कुठल्याही पक्षाच्या नेत्यांना किंवा कुठल्याही पक्षाला ती पटण्यासारखी गोष्ट नाहीये. दुसरी गोष्ट, ते आता सध्या नगरसेवक आहेत. मला वाटतं खरं सांगतो त्यांचा हा प्लॅन तर नसेल की विधानसभा म्हणजे लोकसभा तर आता मिळणार नाही त्यांनाही माहिती आहे, पण जरा ताणून धरलं तर आपल्याला विधानसभेमध्ये नक्की फायदा होईल. पण आता विधानसभेमध्ये कसं करता येईल, मनसे पक्ष पुन्हा त्यांना घेईल का, त्याची तर दार पूर्णपणे बंद झाले असेल. मला नाही वाटत की आता मनसे त्यांना पुन्हा पक्षामध्ये प्रवेश करेल, काय सांगूही शकत नाही, राजकारण वेगळे, पण शक्यता नाही. आणि दुसरी गोष्ट, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल, शरद पवार गट आणि काँग्रेस किंवा uddhavthackeray Shiv Sena गट, तर इकडूनही त्यांना जागा मिळण्याची शक्यता नाही, कारण पुण्यामध्ये सगळ्याच पक्षाचे संभाव्य उमेदवार आहेत, सगळ्या पक्षाकडे पर्याय ऑलरेडी ऑप्शन आहेत. त्यामुळे आता मला वाटतंय की <laughs> ना घर का ना घाट का अशी परिस्थिती तात्यांची झाली का, आणि ही गोष्ट तात्या मान्य करणार आहेत का, मला नाही वाटत तात्या वगैरे ही गोष्ट मान्य करतील. परंतु वसंत तात्यांची गोची झालेली शंभर टक्के आणि त्यांचं पोपट झालेला आहे, किंवा म्हणू शकतो की आपण आगीतनं उठून फुफुट्यात पडल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे आता पाठीमागं फिरायला तर मनसे पक्षही त्यांना साथ देणार नाही आणि पुढे जायला त्यांना इतर कुठलेही पक्ष त्यांच्याकडे इंटरेस्ट दाखवत नाहीत आपण असं म्हणू शकतो. तर सध्या तरी तात्यांचं हे राजकीय गणित बिघडलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टीवरती तुमचं काय मत आहे? खरंच तात्या तात्यांचं असं घडलंय का आगीतनं उठून फुफट्यात पडल्यासारखं? आणि तात्यांना आता कुठलाच राजकीय पक्ष एवढा इंटरेस्ट का दाखवत नाही? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.